नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ही जी godhadi आहे, या गोधडीला मला पाल लावायचं होतं, कवर लावायचं होतं आणि ह्या स्ट्रेचेबल चादर होत्या. स्ट्रेचेबल चादरला मी जे आपल्याकडे धोतर असतात, जुने धोतर, त्या धोतरांचा मी अशा पद्धतीने कवर लावलेला आहे आणि ही godhadi बनवलेली आहे. तर पाहू शकता याप्रमाणे ही फिनिशिंग आलेली आहे. तर याप्रमाणे आपण बॉक्स पण एकदम व्यवस्थित काढलेले आहेत सरळ. तर बॉर्डर पण पाहू शकता आपण, याप्रमाणे अशी बॉर्डर लावलेली आहे. एका बॉर्डरवरती जवळजवळ 3 टीप लावलेले आहेत, 3 टीप मारलेले आहेत. तर पहा, ही मागची बाजू आहे, खालची बाजू ज्याला आपण म्हणतो, त्या साईडला पण गाड्या आपण जास्त काढलेल्या नाही आहेत. स्ट्रेचेबल चादर असल्यामुळे थोडंफार फुगे आल्यावानी झालं आहे, पण एवढं पण काही नाही आहे. ही खालची बाजू आहे आणि वरच्या बाजूची तर फिनिशिंग एकदम ओके आहे. आणि साईडचे 4 कोणे होते, ते कोणे पण आपण याप्रमाणे असे दाबलेले आहेत, त्यामुळं काय कोणे पण आपले हे निघत नाही कधी. चांगली मऊ झालेली आहे godhadi. आणि जे जुने स्ट्रेचेबल चादर होते, जुने चादर, त्यांना आपण धोतरांचा कवर लावून, जे धोतर असतं त्या धोतरचं कवर लावले दोन्ही साईडला आणि या पद्धतीने आपण त्या godhadi बनवलेली आहे. तर या गोधडीची शिलाई मी 350 रुपये घेतलेली आहे. तर ही godhadi मी कशी शिवली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.